नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही GR असणार आहेत, म्हणजेच की 30 जुलै 2025 रोजी आलेले जे काही सर्व GR असणार आहेत, या सर्वच्या सर्व GR headlines हे आपण पाहणार आहोत. तसेच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्याबद्दलच्या PDF मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण पाहूयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की SNA स्पर्श कार्यपद्धतीच्या अनुषंगाने संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, एकल मध्यवर्ती अभिकरणे, एकल मध्यवर्ती अभिकरण स्तरीय आहरण व संवितरण अधिकारी, क्षेत्रीय कार्यान्वय यंत्रणा, लेखा व कोषागारे संचालनालयाच्या आणि राज्य सायबर कोषागार कार्यालय यांच्या भूमिका, कार्ये, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा आज आला आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR आहे पाहणार आहोत याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. मित्रांनो, यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अनुसूचित जमाती प्रवर्गातून नियुक्त झालेल्या तथापि जातवैधता प्रमाणपत्र सादर न करू शकलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगातील अधिकारी तसेच कर्मचारी यांच्यासाठी अधिसंख्य पद निर्माण करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 30/7/2025 म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 पासून नवीन व्यावसायिक अभ्यासक्रमाची संस्था कायम विनाअनुदानित तत्वावर सुरू करण्यास शासन मान्यता देण्याबाबत Terna school of business management Dharashiv. यानंतरील GR हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेच आहे. शीर्षकी या ठिकाणी पाहू शकता की फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांनी दिलेल्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून विद्यमान संस्थेच्या ट्रस्टच्या नावात बदल करण्यास शासन मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 30/7/2025.
विभागाचे नाव उच्च व तंत्रशिक्षण विभाग. शीर्षक आहे अखिल भारतीय व तंत्र शिक्षण परिषद, नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून तंत्रशिक्षण संचालनालयाच्या आधिपत्याखालील विद्यमान संस्थेमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून अभिकल्प पदवी नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यास शासन मान्यता देण्याबाबत Mangaldeep college of engineering, Nipani, Chhatrapati Sambhajinagar. यानंतरील GR हा कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन 2025 ते 26 मध्ये राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत तेलबिया MH 590 या 100% केंद्र हिश्श्याच्या मूलभूत बियाणे खरेदी या घटकाअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण रुपये 556.518 लाख निधीस वित्तीय मान्यता प्रदान करण्याबाबत GR दिनांक 30/7/2025. यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता, विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहकारी वकिलांचे कार्यालय, उच्च न्यायालय, अपील शाखा, मुंबई या कार्यालयातील सरळ सेवा व पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त असलेल्या लघुलेखक उच्च श्रेणी 2 पदे, लघुलेखक निम्न श्रेणी 8 पदे व लिपिक टंकलेखक 17 पदे अशा एकूण 27 पदांच्या सेवा 2 वर्षाच्या कालावधीकरिता अथवा नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत त्यापैकी जे आधी घडेल त्या कालावधीसाठी बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फे आला आहे. यानंतरील GR ही आपण या ठिकाणी पाहू शकता, विधी व न्याय विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे मुख्य सादरकर्ता अधिकारी, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण, मुंबई या कार्यालयातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेले लघुलेखक निम्न श्रेणी 1 पद व लिपिक टंकलेखक 4 पदे अशा एकूण 5 पदसंख्या सेवा 2 वर्षाकरिता बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता, विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सरकारी वकिलांचे कार्यालय, उच्च न्यायालय, अपील शाखा, रिट सेल, मुंबई या कार्यालयातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेल्या लघुटंकलेखक संवर्गातील 3 पदांच्या सेवा 2 वर्षाच्या कालावधीकरिता अथवा नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फे आला आहे मित्रांनो. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात.
यानंतरील GR ही आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सरकारी अभियोक्ता बृहमुंबई या कार्यालयातील निम्न श्रेणी लघुलेखक 3 पदे व लिपिक टंकलेखक 3 पदे अशा एकूण 6 पदांच्या सेवा 2 वर्षाच्या कालावधीकरिता अथवा नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता प्रदान करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फे आला आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता विधी व न्याय विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे सरकारी वकील नगर दिवाणी न्यायालय मुंबई या कार्यालयातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेल्या लिपिक टंकलेखक संवर्गातील 4 पदांच्या सेवा 2 वर्षाच्या कालावधीकरिता अथवा नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता प्रदान करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फे आला आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई येथे वैद्यकीय महाविद्यालय इमारत, मुलांचे वसतिगृह, मुलींचे वसतिगृह व कर्मचारी निवासस्थाने इत्यादी बांधकामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत GR दिनांक 30/7/2025. यानंतरील GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक आहे अनुसूचित जाती उपाययोजना सन 2025 ते 26 अंतर्गत केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 30/7/2025. यानंतरचा GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे 61वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये बालकलाकारास विशेष प्रोत्साहन पुरस्कार देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR 30/7/2025 रोजी म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरील GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे ऐतिहासिक वारसा स्थळांचे जतन, संवर्धन व जागतिक स्तरावर ओळख निर्माण करून देणाऱ्या व्यक्ती संस्थांना छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार घोषित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 30/7/2025. यानंतरचा GR विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत माध्यमिक मुख्याध्यापक व माध्यमिक सहशिक्षक या पदांच्या सेवा प्रवेश नियमांना मंजुरी देण्याबाबत GR दिनांक 30/7/2025.
यानंतरील GR हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये माध्यमिक सहशिक्षक या पदनामाची 21 पदे मंजूर करून तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या 21 माध्यमिक शिक्षकांचे सदरहू पदांवर महानगरपालिकेच्या सेवेत नियमित समावेशन करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 30/7/2025. आणि मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता, गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे मीरा भाईंदर शहर विकास योजनेतील आरक्षण क्रमांक 334 मधील सर्वे नंबर 1533/433/633/1051/351/5 व 52-1 येथील 4594 चौ मीटर जागेचे भूसंपादन करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR 30/7/2025 रोजी गृह विभागातर्फे आला आहे. यानंतरचा GR गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे खाजगी सुरक्षा व रक्षक आणि पर्यवेक्षक यांच्या प्रशिक्षणासंबंधित प्रशिक्षण संस्था यांना परवाना देण्याची कार्यपद्धती SOP प्रकाशित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरील GR हा गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शिक्षण सेवक व प्राथमिक शिक्षक या पदावर केलेली पूर्वसेवा पोलीस उपनिरीक्षक पदाच्या सेवेत जोडून देण्याबाबत श्री धनंजय सावताराम ढोणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, GR दिनांक 30/7/2025. यानंतरचा GR हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, यानंतरचा शेवटचा GR जो काही आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वि जा भ ज इ मा व व वि मा प्र प्रवर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांना सन 2025 ते 26 मध्ये परदेशात उच्च शिक्षणासाठी परदेश शिष्यवृत्ती मंजूर करण्याबाबत GR दिनांक 30/7/2025. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्वच्या सर्व GR होते, सर्वच्या सर्व GR headlines आपण या पाहिल्या आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF आहेत ते आपण आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे सर्व GR समजलेच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.